एवढा मोठा माल लागून झाड ताटमानेन उभं आहे.
हो.
कारण याला खाऊ पिऊ व्यवस्थित म्हणजे याला अन्नद्रव्य व्यवस्थित भेटल्यामुळं बूड बनलेला आहे, yes.
बूड खास बनलाय ना भाऊ ते. बुडातून वाकायला लय ताण लागते त्याला.
लय छान लागते, yes. म्हणून मंडळी, जोडवळ ही काळाची गरज आहे. इथून पुढे भविष्यामध्ये हा व्हिडिओ काढण्यामागचा आमचा उद्देशच हा आहे की जर उत्पादन चांगलं कपाशीचं घ्यायचं असेल तर आता जोडवळशिवाय पर्याय नाही. जोडवळ घेतली तरच.
यानं फायदा चांगला आहे.
आता हे बघा, बोंड कोणत्याही झाडाला पहा मंडळी, भरपूर बोंड लागलाय.
महत्वाचा म्हणजे कसं
म्हणजे <laughs> जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे या प्लॉटचं.
नाही आहे, कारण याचा फायदा म्हणजे एकच आहे का याची डबल टिबल पराठी तयार होऊन राहिली.
तो असा. हो.
महत्वाचं म्हणजे कारण तर दुसरे हे झाडच तयार झालेलं आहे ना फांदीचं, नाही तर एवढी अशी पराठी आहे, अशी पराठी आहे फक्त आहे ना.
हो हो हो, फांदीचं. हम्म हम्म अशी बाकी ठिकाणी पराठे आहे, इथं तेवढ्या फांदीला बोंड लागल्या शेंड्यापर्यंत.
हा, फांदीले महत्वाचं म्हणजे हे एक खूपच महत्वाचा फायदा आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे जास्त शेती करण्यापेक्षा थोडी थोडकी करा, पण चांगली करा.
कमी करायला पुरवत. हा, जवळ.
नक्कीच आपल्याला कपाशी पिकामध्ये उत्पादन चांगले मिळेल. बरं, त्यातल्या त्यात बोंड सुद्धा चांगली उमलून राहिलेले आहे.
हो.
हे बघा, बोंड सुद्धा चांगले उमलून राहिलेले आहे. बोंडळीचा विषय नाही, बोंड सडचा विषय नाही आहे. एकंदरीत जर चित्र पाहतो म्हटलं तर खरोखर खूप चांगलं आहे. दाखवा, संपूर्ण जर प्लॉट पाहतो म्हटलं तर संपूर्ण प्लॉट हा अतिशय सुंदर दिसत आहे आणि मन मोहून टाकणारं हे कपाशी पिकाचं दृश्य आहे. आज 10 नोव्हेंबर 2025 आणि खरोखर मंडळी, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे असं जे रामदास स्वामींनी सांगितलेलं होतं, संतांनी सांगितलेलं होतं, तर खरोखरच व्यवस्थित नियोजन मात्र व्यवस्थित करायला हवं. योग्य जर नियोजन झालं तर नक्कीच उत्पादन हे येणंच आहे. निसर्ग आहे तो देत राहतो, फक्त आपल्याला त्याच्यानुसार, निसर्गाच्या म्हणण्यानुसार, त्याच्या त्याच्या हिशोबानुसार आपल्याला शेती करावी लागते. जसं आता इथे भाऊनं काय केलं होतं की 2 डोस झाले होते आणि एकंदर ऊस इकडे आपल्या भागात भरपूर झाल्यामुळं की पुन्हा अजून वाटलं त्यांना की खताचा डोस आपण पुन्हा द्यायला पाहिजे, तर त्याच्यासाठी त्यांनी पुन्हा खताचा डोस दिला. तो जर तिसरा डोस जर इथं दिला नसता तर हे पराठी आज करंटमध्ये एवढी राहिली नसती. पहिले जे बोंड आहे ते पूर्ण पकडून घेतले असते आणि त्याच्यानंतर पराठी थांबली असते. परंतु एकंदरीत हे जे सुंदर चित्र दिसत आहे,
आणि त्या खताचा स्टॅमिना असा भरपूर दिवस टिकते.
भरपूर दिवस टिकते. Yes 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 yes.
ते महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आपली पराठी अजूनही कोरडवाहूचा प्लॉट म्हणजे क्वालिटी धरून आहे.
हो ना, कोण कोण म्हणणार या पराठीला कोरडवाहूच आहे म्हणून. आता व्हा मागे थोडं, ये किती ठेवा. आज मंडळी आता पाहतो म्हटलं तर आता ही कपाशी बघा, अजूनही यौवनात मी असं म्हणणारी ही कपाशी आहे, कारण आज एवढे दिवस झालेले आहे तरी पण कपाशी बघा अतिशय सुंदर दिसत आहे. पूर्ण पान जर पाहतो म्हटलं ते सुद्धा अतिशय फ्रेश आहे. म्हणजे हे आहे तुमचं फवारणीचं नियोजन. आणि एकतर आणि भाऊ हे वाण कोणता आहे?
हे सतीश 08 US कंपनीचं भाऊ.
बरं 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 बरं.
हो.
जे शुद्ध बीजापोटी फळं रसाळ गोमटी, वाण चांगलं, वाणासाठी त्याच्यानंतर शेतमालक पण चांगला भेटला, त्याच्यानंतर फवारणी पण चांगली झाली, खतं पण चांगले दिले.
हे पहा ना भाऊ, बोंड सर्वात महत्वाचं बोंड पहा तुम्ही कुठं आहे.
हो हो, खोडाला
इथं पण बुडा खोडाले बोंड कोणाच्या कोणत्याच व्हेरायटी नाही. इथे बघा, इथे बघा, हे इथे बघा, हे इथे बघा, हे इथे बघा, हे फांदी मुडली आहे, हे बुडाची फांदी मुडली आहे.
नाही नाही, हे हे बा, हे एक खोडाला बोंड आहे, त्याच्यानंतर ह्याही खोडाला बोंड आहे. हो हो, इथे हे बघा आता हे इथे खोडाला एक बोंड, हे थांबता थांबता, हे दुसरं बोंड आता खोडाला, ते तिसरं, हे चौथं,
हे बघा, एक, दुसरं, हे खोडाला तिसरं, हे इकडे चौथं, हे बघा, हे इथे पाचवं, हे बघा वर, हे बघा, हे खोडालाच बोंड आहे.
हो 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 हो, पाच बोंड, हे पाच बोंड एका खोडाला झाले, नाही तर खोडाला
हे हा फांदी अलग राहिली. हा बोंड येते इथुरी बरोबर आहे या फांदीले.
हो हो,
इथं बुडात खोडाले खोडाले बोंड
बोंडात याला.
खोडाले
येणं म्हणजे
हा, हे
खोडाले बोंडे.
हे महत्वाचं आहे ना.
हो,
हे हे खोडाचं बोंड महत्वाचं आहे.
हा हे इकडे तुमच्या हाता पाठीमागं.
यालाही आहे, यालाही आहे. हे बघा खोडाला 1 2 3, हे बघा इथे खोडाला, हे बघा 1 2 बोंड असे खोडाला आलेले आहे.
हा
आणि हे आहे तुमची मेहनत.
मेहनत.
तर एकंदरीत प्रशांत भाऊ, हे जे तुमचं सुंदर कपाशीचं चित्र आहे, म्हणजे कोणतीही झाड पहा कपाशीचं, अतिशय बोंडाने लदबदून गेलेलं आहे आणि मन प्रसन्न झालेलं आहे, कारण यावर्षी 2025 मध्ये असा माल कुठं नाहीच आहे.
हो, लदबदून. नाही नाही नाही,
आणि अशा ह्या विपरीत परिस्थितीमध्ये तुम्ही योग्य नियोजनाने हे सुंदर पीक आणलेलं आहे. तर आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
शेतकरी बांधवाला सांगायचं म्हटलं की एकच आहे का, तुमचं मार्गदर्शन आहे म्हणून एवढी मोठा हा प्लॉट आहे, बस, नाही तर काही नाही.
प्लाट आहे.
नाही, असं काही नाही.
नाही नाही नाही, कारण कास्तकार काहीच करू शकत नाही
<laughs>
हा
महत्वाचं म्हणजे.
अच्छा अच्छा,
कारण कास्तकार काय पराठी आणून लावू शकते.
हो
कृषी केंद्रवाले कसं आहे, हे घ्या भाऊ म्हणते तुम्ही आणि फवारा.
हो
मग
पण तुमचं वालं असं आहे
हा हा हा
स्वतः वावरात येणं, प्लॉट पाहणं, पाहून निरीक्षण
का तुमचं प्रत्यक्ष वावरात येणं,
हो
करणं, मार्गदर्शन करणं हे महत्वाचं आहे ना.
निरीक्षण करणं आणि त्याच्यावर का लागते हे तुम्ही देणं, तेव्हा ते
हो,
आणि ते कमी याच्यात
व्यवस्थित होते आणि कमी रेंजमध्ये,
नाही ते तर आहे. कसं आहे भाऊ,
ते महत्वाचं आहे ना.
हे महत्वाचं आहे ना.
कसं आहे, हे सगळं तुम्हा लोकांचं प्रेम आहे
हो हो,
बरोबर आहे.
आणि जो माझा अनुभव आहे, हाती नाही येणे हाती नाही जाणे, म्हणून जे काहीही आपला हा जीवनाचा प्रवास आहे जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा, हा कुठंतरी आपण कुठं नाही कुठं लोकांच्या कामी लागलो पाहिजे.
हम्म हम्म बरोबर आहे. लागलं पाहिजे बा.
बस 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 बस.
नाही असं कोणाला काही आपण मदत करू शकत, तर ह्या यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून मंडळी हे जे काय म्हणते फ्रीमध्ये सगळं आपलं पिकाचं व्यवस्थापन जे आपण सांगत राहतो, तर खरोखरच हे ज्या शेतकऱ्यांच्या शेतकरी बांधवांच्या शेतातल्या कपाशी आहे, त्यांचे जे मनोगत आहे, इथून कुठंतरी आपल्याला एकमेकाला प्रेरणा मिळते.
हो, बरोबर आहे.
आणि तुम्हा लोकांच्या ज्या कॉमेंट आहे, तुम्ही लोक ज्या पद्धतीनं म्हणजे सुखी हॅपी आहे, समाधानी आहे, आनंदी आहे, त्याच्यामुळं अजून अजून मला प्रेरणा मिळते हे काम करण्याची.
चांगलं,
आणि रात्रंदिवस माझ्या डोक्यात बहुत तोच विचार राहते की माझा जो कस्टमर आहे, आपला जो
हो, नाही नाही,
बरोबर बरोबर आहे.
शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि त्याच्यामधूनच ह्या गोष्टी निघतात.
वाढलं पाहिजे.
मग अधामधात भाऊला, अरे भाऊ एक काम करा आता धुयार, मागे एकदा असंच झालं होतं की कपाशी फ्लॅशवर भरपूर होती मंडळी, आणि त्यावेळेस पाऊस सांगितलेला होता हवामान विभागाने आणि असं वाटलं की हा जर पाऊस आता आला तर आता नुकसान होऊन जाईल पिकाचं, एवढं चांगलं सुंदर आलेलं पीक पाते आणि बारीक बोंड गळून जाईल.
हो हो पाऊस सांगितला.
परंतु त्यावेळेस आम्ही मला असं वाटते अंडे, गूळ आणि ताक या मिश्रणाचा फवारा 2 दिवस अगोदर आम्ही मारून दिला होता पूर्ण दाडदूड कपाशीच्या.
ताक. बस बस.
म्हणजे कुठेतरी त्याला एक ताकदपणा राहिली पाहिजे बुवा.
ताकद ताकद. हो हो.
म्हणजे आता संकट येणार आहे, संकट येण्याच्या अगोदर आपलं पीक त्याच्यातून वाचलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही तो एक फवारा मारून दिला आणि त्याचा पण भाऊ फायदा खूप झाला आपल्याला.
नाही, खूप खूप मोठा, खूप मोठा, खूप मोठा.
तर त्यावेळेस तेवढे माल गळाला, पण तेवढं त्या प्रमाणात नाही गळाला. आणि आज हे चांगल्या व्यवस्थापनाचं सुंदर नियोजनाचं चित्र इथं दिसत आहे. आणि म्हणजे आशा करतो की ज्या पद्धतीचं जे व्यवस्थापन प्रशांत भाऊचं आहे असंच आपण सुद्धा चांगलं व्यवस्थापन करा, योग्य चांगल्या खताची निवड करा, चांगल्या बियाण्याची निवड करा. प्रशांत भाऊनी इथे चांगल्या बियाण्याची निवड केली. USचं 4708 हे वाण आहे, कारण हे दरवर्षी चांगलं परफॉर्मन्स आमच्या भागात कळंब तालुक्यामध्ये चांगला येत आहे. दुसरी गोष्ट, चांगल्या खताचा त्यांनी वापर केलेला आहे. महाधनच्या 8-21-21, 9-24-24, दीपक फर्टिलायझरचे सुंदर खतं आहे. त्याच्यानंतर फवारणीमध्ये सुद्धा चांगल्या जयू कंपनीचं, त्याच्यानंतर सफायर कंपनीचं, बायर कंपनीचं, सेंजेंटा कंपनीचं, अशा ह्या चांगल्या चांगल्या कंपनीचं, सुमिल कंपनीचं, असे चांगले चांगले औषधं त्यांनी इथे वापरलेले आहे. आणि एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी इथं व्यवस्थित केल्यामुळं हे चित्र सुंदर इथं दिसून येत आहे. आणि अशाही नापिकीच्या सालामध्ये मला तरी असं वाटतं भाऊ कितीचा ॲव्हरेज आला पाहिजे भाऊला?
आले आता 20 पर्यंत.
म्हणजे 20 पर्यंत भाऊ म्हणतात, बघू आता किती येईल, त्याचा पण आपण एक व्हिडिओ काढूच. कारण वेचाच तर इथं मला असं वाटतं एकरी 6-7 क्विंटल तर 8 क्विंटलचा वेचाच आहे आता, कारण भरपूर बोंड फुटलेले आहे.
हा.
तरी मंडळी आज 15 ते 20 क्विंटलच्या दरम्यान ह्या कपाशीचं ॲव्हरेज कमीत कमी येणार आहे. आली तर 20 क्रॉस करेल, कारण हा शेंडा अजून खूप आहे ना, हे इथं बोंडही भरपूर आहे आणि शेंडाही खूप आहे अजून, चालूच आहे, चालूच आहे शेंडा, हो तेवढंच वरत आहे,
कारण महत्वाचं म्हणजे 20 काऊन आहे तो, कारण जेवढं खाली आहे तेवढंच वरत आहे, त्याच्यामुळं तेवढं तर यायला पाहिजे ना.
यायलाच पाहिजे. कारण आज 10 क्विंटलचा माल जो आहे तो तर इथपर्यंतच आहे खाली, आणि त्याच्यानंतर आता वरता हा बोंडा आणि पात्या सुद्धा तेवढाच वरता आहे, यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे.
हां, जेवढा खाली आहे तेवढाच वरत आहे, त्याच्याच्यानं तेवढं यायलाच पाहिजे ना.
ते खरोखर भाऊ तुमचं खूप खूप अभिनंदन.
नाही, तुमचं
<laughs>
आणि महत्वाचं म्हणजे कसं, त्यानं एवढी काळजी घेतली
अभिनंदन वर्षन.
हो हो हो, बिलकुल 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 बिलकुल,
का लहान लेकरासारखं वेळेवर, म्हणजे ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेसच त्यानं दिलं, म्हणून ही पराठी आली आहे. नाही तर कसं होते, तुम्ही आणून तिथून आणून घेते, करून करून करून
हो राहून जाते,
घरी राहून जाते.
राहून जाते. म्हणजे हां, त्याच्यानं का होते, जेव्हा पाहिजे तेव्हा ते भेटत नाही.
वेळ महत्वाची साधली, भेटत नाही, बरोबर,
ह्या पराठीचं कसं झालं, ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेसच भेटलं, म्हणून हे वालं म्हणजे पराठी चांगली आहे.
त्यावेळेस भेटत गेला. चांगली चांगली बिलकुल. म्हणजे कुठेही पाहा ना, हे दादा इकडे आतमध्ये दाखव, हे इकडे दाखव, हे इकडे, हे कोणतंही म्हणजे झाड पाहतो म्हटलं तर हे बघा, आता हे झाड बघा किती सुंदर दिसत आहे.
नाही कुठे जा
त्याच्यानंतर आता हे झाड बघा, तो असा इथे करून आता हे झाड बघा मंडळी, बाप रे प्रशांत भाऊ आतमध्ये असले सुंदर माल आहे हो.
हो.
आहे आहे ना,
हे बघा, हे बघा, भरपूर असे बोंड लागलेले आहे याला आणि खरोखर हे आहे योग्य व्यवस्थापनाची कमाल. त्याच्यानंतर कोणतंही जरी झाड घेतो म्हटलं, याला भरपूर माल लागला. आता हे याला, हे याची वाढफांदी, हे बघा, हे आहे वाढफांदी. हे आहे मंडळी झाड. आता खोडं दाखवायचं.
बूड दाखवा.
हे दाखवा, हे बघा, हे आहे एक झाड एका ठिकाणचं, दिसते का ते? हे बघा, हे आहे बूड.
बूड दाखवा बूड.
याची ही सरळ फांदी गेली आणि त्याच्यानंतर ही वाढफांदी आता आहे झाडाखाली.
म्हणजे झाडच आहे ना दुसरं.
आणि हे बघा, आता ह्या वाढफांदीला सुद्धा असा भरपूर माल लागलेला आहे. आता हे कशामुळे शक्य झालं? हे जर आपण 3 बाय 1, 4 बाय 1 लागवड केली असती तर झाड बनलं असतं का हे?
नव्हतं होत, नव्हतं नव्हतं बनत, नव्हतं बनत.
हे 5 बाय 1 वर आपण लागवड केल्यामुळे झाड इथं बनलेलं आहे आणि वाढफांद्या ह्या भरपूर आलेल्या आहे.
म्हणजे दोन झाडं तयार झाली आहे का नाही?
Yes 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 yes.
झाले ना दोन झाडं. हेही तसंच आहे.
म्हणूनच हे, म्हणून मंडळी कुठेही बघा, येत आता इकडे या, इकडे कुठेही जरी पाहतो म्हटलं आता इकडे सुद्धा म्हणजे शेतात चालता येऊन <laughs> अशी परिस्थिती आज शेतामध्ये दिसत आहे.
मोडले ना, फांद्या मोडल्या नाही का वजनानं, वजनानं मोडून गेलं.
हे बघा, हे झाड बघा. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर हे झाड बघा आता, बापरे बाप, कच्चा माल पण अजून भरपूर आहे. कौतुक करावं तेवढं मालकाचं पण कमीच आहे, कौतुक करावं तेवढं या कपाशीचं पण कमी आहे. तर मंडळी, अरे देवा, या इकडे.
तुमचंही चांगलंच आहे, कारण तुमच्यामुळंच हे घडलं आहे.
तर मंडळी, जाता जाता एवढंच सांगतो की निराश होऊ नका. पिकाचं मात्र व्यवस्थापन आणि अभ्यास करूनच आता हे प्रशांत भाऊचं जे उदाहरण आहे हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. एक यंग कास्तकार, पण शेतीप्रती ध्येय आणि चिकाटी आणि जिद्द असलेले ते शेतकरी आहे. आणि एवढ्याही वातावरणामध्ये, एवढ्या खराब वातावरणामध्ये योग्य नियोजनामुळे त्यांनी त्यांची सीट पडू दिले नाही, बहुमताने अनपोज निवडून आणली असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, आपण सुद्धा पिकाचं व्यवस्थापन करताना ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित करा आणि चांगलं उत्पादन घ्या, हिंमत सोडू नका. पण मात्र एक लक्षात घ्या, जोडवड पद्धतीनं जर कपाशी लागवड केली तरच उत्पादन वाढणं आहे, कारण झाडाची संख्या व्यवस्थित राहते, झाडाला पेज भरपूर मिळते, फांद्या भरपूर येतात आणि मोकळं झाड असल्यामुळं माल इथं गळत नाही. आपण इथे पाहिलं, माल इथे जास्त गळलेला नाही, बोंडाजवळ बोंड, बोंडाजवळ बोंड आहे. त्याच्यानंतर इथे गळला पण नाही, बोंड सड पण नाही, बोंडअळीचा पण अटॅक दिसत नाही. योग्य ते अतिशय सुंदर असं त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तरी भरपूर असा माल प्रत्येक झाडाला इथं लागलेला आहे. तर मंडळी, आता थांबतो, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.